नमस्कार. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये पैसे कमावण्याचा एक सोपा, प्रभावी आणि कमी वेळ घेणारा मार्ग शोधत असाल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बहुतेक लोक शेअर मार्केट म्हटलं की इंट्राडे ट्रेडिंग, दिवसभरात खरेदी विक्री किंवा दीर्घकालीन गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट या दोनच मार्गांचा विचार करतात. पण या दोन्हीच्या मध्ये एक गोल्डन मिडल पाथ आहे, ज्याला म्हणतात Swing Trading. Swing Trading हा एक असा प्रकार आहे जो नोकरी करणारे, व्यावसायिक आणि अगदी गृहिणींनाही पार्ट टाइम कमाईची संधी देतो. तुमच्याकडे रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटं असतील तरी तुम्ही Swing Trading करू शकता. आजच्या या पहिल्या भागात आपण Swing Trading म्हणजे नेमकं काय, ते इतर ट्रेडिंगपेक्षा वेगळं कसं आहे आणि ते सुरू करण्यासाठी कोणती साधनं लागतात हे अगदी मूलभूत, बेसिक स्तरापासून शिकणार आहोत. हा व्हिडिओ किंवा व्लॉग तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, कारण इथे दिलेली माहिती तुम्हाला एक यशस्वी स्विंग ट्रेडर बनवण्यासाठी पहिले आणि महत्त्वाचे पाऊल ठरेल. चला तर मग सुरुवात करूया. Swing Trading म्हणजे काय? What is swing trading? Swing trading हा शेअर मार्केटमधील एक अत्यंत लोकप्रिय आणि प्रभावी ट्रेडिंग प्रकार आहे, जिथे ट्रेडर दोन दिवसांपासून ते काही आठवड्यांपर्यंत, साधारणपणे सहा ते आठ आठवडे स्टॉकमध्ये आपली पोझिशन पोझिशन कायम ठेवतो. नावाप्रमाणेच स्विंग म्हणजे स्टॉकमध्ये होणाऱ्या चढ उतारांचा, अपवर्ड अँड डाऊनवर्ड स्विंग्स फायदा घेऊन नफा कमावणे हा यामागचा मूळ उद्देश असतो. हे इंट्राडे ट्रेडिंग सारखे नाही, जिथे एकाच दिवसात position square off square off करावी लागते आणि प्रत्येक क्षणाला स्क्रीनकडे लक्ष द्यावे लागते. तसेच हे दीर्घकालीन गुंतवणुकीसारखे इन्व्हेस्टमेंट देखील नाही, जिथे तुम्हाला वर्षानुवर्षे थांबावे लागते. स्विंग ट्रेडिंगमुळे ट्रेडरला स्टॉकच्या अल्प ते मध्यम कालावधीतील वाढीचा फायदा घेता येतो. उदाहरणार्थ, जर एखादा स्टॉक शंभर रुपयांवर ट्रेड करत असेल आणि आगामी काही दिवसांत तो एकशे दहा ते एकशे वीस रुपयांपर्यंत जाईल असा टेक्निकल अनालिसिसनुसार टेक्निकल अनालिसिस अंदाज असेल, तर ट्रेडर शंभर रुपयांना खरेदी करून एकशे वीस रुपयांवर विक्री करतो आणि वीस रुपयांचा नफा मिळवतो. यामुळे Swing Trading हे आपल्या दैनंदिन कामात व्यत्यय न आणता पार्ट टाइम करण्यासाठी आणि शिस्तबद्ध पद्धतीने सातत्यपूर्ण परतावा, कन्सिस्टंट रिटर्न्स मिळवण्यासाठी अत्यंत सोयीस्कर साधन ठरते. हा एक मध्यम कालावधीचा दृष्टिकोन असल्याने यात मोठा तणाव न घेता बाजारातील संधींचा लाभ घेता येतो. दोन. Swing Trading आणि इतर ट्रेडिंगमधला फरक. Difference between swing trading and other trading types. Share मार्केटमध्ये प्रामुख्याने तीन मुख्य प्रकार आहेत: Intraday trading intraday trading, swing trading swing trading आणि पोझिशनल दीर्घकालीन गुंतवणूक, positional long term investment. Intraday trading म्हणजे एकाच दिवसात खरेदी विक्री पूर्ण करणे. यात जोखीम खूप जास्त असते आणि यशासाठी अत्यंत जलद निर्णय क्षमता तसेच सतत स्क्रीनसमोर बसून राहणे आवश्यक असते. इथे तणावही अधिक असतो. या उलट दीर्घकालीन गुंतवणुकीत तुम्हाला कंपनीच्या मूलभूत तत्वांवर, फंडामेंटल्स विश्वास ठेवून वर्षानुवर्षे थांबावे लागते. यात परतावा मोठा मिळतो, पण तो तात्काळ, इमिडिएट नसतो आणि काही वेळा बाजारात मंदी आल्यास तुम्हाला अनेक वर्षे नकारात्मक, निगेटिव्ह परतावा पाहावा लागतो. Swing Trading या दोहोंमध्ये संतुलन राखते. वेळ. यात पोझिशन काही दिवस ते काही आठवडे ठेवली जाते.
जोखीम आणि परतावा, रिस्क रिवॉर्ड हे मध्यम असते. इंट्राडेपेक्षा जोखीम कमी आणि दीर्घकालीन गुंतवणुकीपेक्षा परतावा लवकर मिळतो. विश्लेषण, अनालिसिस. स्विंग ट्रेडिंगसाठी प्रामुख्याने टेक्निकल अनालिसिस आणि चार्ट्सचा अभ्यास लागतो, तर दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी कंपनीच्या फंडामेंटल्सचा अभ्यास आवश्यक असतो. स्विंग ट्रेडिंगची ही लवचिकता नोकरी, सर्व्हिस किंवा व्यवसाय, बिझनेस करणाऱ्या लोकांसाठी वरदान ठरते, कारण त्यासाठी त्यांना रोजचा खूप वेळ द्यावा लागत नाही. चार्ट पाहून स्टॉक निवडला आणि एंट्री एक्झिट लेव्हल्स ठरवल्या की काम पूर्ण होते. हा प्रकार शिकायला सोपा, लवचिक आणि वेळेची बचत करणारा आहे. तीन. स्विंग ट्रेडिंगसाठी लागणारी साधनं. Essential tools for swing trading. यशस्वी आणि शिस्तबद्ध swing trading करण्यासाठी काही विशिष्ट साधनांची, टूल्स आवश्यकता असते. ही साधने तुमच्या ट्रेडिंगला अधिक प्रभावी आणि पद्धतशीर बनवतात. डीमॅट आणि ट्रेडिंग खाते, डीमॅट अँड ट्रेडिंग अकाउंट. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्टॉकची खरेदी विक्री करण्यासाठी तुमच्याकडे एक विश्वासार्ह ब्रोकरचे, ब्रोकर डीमॅट आणि ट्रेडिंग खाते असणे गरजेचे आहे. याशिवाय ट्रेडिंग करणे शक्य नाही. दोन. Charting platform. Charting platform. Swing ट्रेडिंगचा कणा म्हणजे टेक्निकल अनालिसिस, जो चार्ट्सच्या चार्ट्स मदतीने केला जातो. ट्रेडिंग व्ह्यू, झेरोधा, काईट, अपस्टॉक्स प्रो यांसारखे प्लॅटफॉर्म्स यासाठी उपयुक्त आहेत. यावर तुम्ही candlestick patterns candlestick patterns, support support resistance resistance levels आणि मुव्हिंग ॲव्हरेज मुव्हिंग ॲव्हरेजेस यांसारखे महत्त्वाचे इंडिकेटर्स इंडिकेटर्स वापरून स्टॉक्सची योग्य निवड करू शकता. तीन. जोखीम व्यवस्थापन योजना, रिस्क मॅनेजमेंट प्लॅन. ट्रेडिंगमध्ये नुकसान टाळण्यासाठी प्रत्येक ट्रेडमध्ये किती रक्कम गुंतवायची, आपला स्टॉप लॉस स्टॉप लॉस कुठे ठेवायचा, म्हणजे किती तोटा झाल्यावर पोझिशन बंद करायची आणि लक्ष, टार्गेट काय असेल हे आधीच ठरवणारी एक योजना अत्यंत महत्त्वाची आहे. याशिवाय ट्रेडिंग केल्यास मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. चार. Trading journal, trading journal. प्रत्येक ट्रेडची नोंद ठेवण्यासाठी एक जर्नल वापरा. तुम्ही कोणता स्टॉक कधी, का आणि कितीला घेतला, स्टॉप लॉस व टार्गेट काय होतं, निकाल काय लागला आणि त्यातून काय शिकलात, हे सर्व यात लिहून ठेवा. जर्नलमुळे तुमच्या चुका सुधारण्यास आणि शिस्त टिकवून ठेवण्यास मदत होते. या सर्व साधनांचा योग्य वापर केल्यास तुमचे swing trading अनावश्यक तोटा टाळून एका व्यवसायाप्रमाणे शिस्तबद्ध पद्धतीने चालू शकते. चार. स्विंग ट्रेडिंगचे फायदे. Advantages of swing trading. Swing ट्रेडिंगचे अनेक महत्त्वपूर्ण फायदे आहेत, ज्यामुळे हा प्रकार खास करून पार्ट टाइम ट्रेडर्समध्ये खूप लोकप्रिय आहे. वेळेची लवचिकता, टाइम फ्लेक्सिबिलिटी हा सर्वात मोठा फायदा आहे. Intraday Treding सारखं तुम्हाला दिवसभर स्क्रीनसमोर बसावं लागत नाही. दिवसातून एकदा किंवा दोनदा फक्त पंधरा ते वीस मिनिटं चार्ट पाहून स्टॉक्स निवडणे आणि ऑर्डर लावणे पुरेसे असते. यामुळे नोकरी किंवा व्यवसाय सांभाळूनही तुम्ही ट्रेडिंग करू शकता. दोन. चांगला परतावा, गुड रिटर्न्स. योग्य टेक्निकल अनालिसिस आणि शिस्तबद्ध अंमलबजावणी केल्यास स्विंग ट्रेडिंगमध्ये काही दिवसांतच पाच ते पंधरा टक्केपर्यंत चांगला परतावा मिळवण्याची क्षमता आहे. हा परतावा बँकेच्या फिक्स डिपॉझिटपेक्षा फिक्स डिपॉझिट खूप जास्त आणि आकर्षक असतो.
तीन. कमी तणाव, लोअर स्ट्रेस. इंट्राडेमध्ये दर सेकंदाला किंमत बदलते, ज्यामुळे तणाव वाढतो. स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला काही दिवसांचा वेळ मिळतो, त्यामुळे त्वरित निर्णय घेण्याची घाई नसते. एकदा स्टॉपलॉस लावला की तुम्ही निश्चिंत राहू शकता. चार. शिकायला सोपा, इझी टू लर्न. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी लागणारे फंडामेंटल अनालिसिस, ज्यात कंपनीच्या बॅलन्स शीट्स, प्रॉफिट लॉस स्टेटमेंट्सचा सखोल अभ्यास लागतो, त्या तुलनेत स्विंग ट्रेडिंगसाठी आवश्यक टेक्निकल अनालिसिस शिकणे सोपे आहे. काही मूलभूत इंडिकेटर्स आणि चार्ट पॅटर्न्सचा अभ्यास करून सुरुवात करता येते. पाच. पार्ट टाइम उत्पन्नाचा स्रोत, पार्ट टाइम इन्कम सोर्स. या सर्व फायद्यांमुळे swing Trading हे तुमच्या मुख्य उत्पन्नाला पूरक, सप्लिमेंटरी ठरू शकणारे एक प्रभावी पार्ट टाइम उत्पन्नाचे साधन म्हणून उदयास येते. तसेच यामुळे हळूहळू अनुभव वाढतो आणि भविष्यात मोठ्या गुंतवणुकीसाठी आत्मविश्वास तयार होतो. पाच. स्विंग ट्रेडिंगचे तोटे आणि जोखीम, Disadvantages and risks of swing trading. जरी swing Trading फायदेशीर असलं तरी यात काही विशिष्ट तोटे आणि जोखीम, रिस्क्स आहेत, ज्यांची जाणीव असणे आवश्यक आहे. गॅप अप बाय गॅप डाऊनची जोखीम, Gap up by gap down risk. हा स्विंग ट्रेडिंगमधील सर्वात मोठा धोका आहे. तुम्ही स्टॉक काही दिवस ओव्हरनाईट ओव्हरनाईट धरून ठेवता. मार्केट बंद असताना जागतिक बाजारपेठेत, ग्लोबल मार्केट्स, किंवा संबंधित कंपनीबद्दल एखादी मोठी सकारात्मक किंवा नकारात्मक बातमी, न्यूज आल्यास दुसऱ्या दिवशी स्टॉक तुमच्या एंट्री प्राइसपासून थेट खूप वर, गॅप अप, किंवा खूप खाली, गॅप डाऊन उघडू शकतो. यामुळे तुमचा स्टॉपलॉस स्टॉपलॉस टाळूनही मोठे नुकसान होऊ शकते. दोन. धीर आणि प्रतीक्षा लागते, Requires patience and waiting. इंट्राडेमध्ये त्वरित निकाल मिळतो, पण स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला स्टॉकमध्ये अपेक्षित हालचाल होण्यासाठी काही दिवस किंवा आठवडे थांबावे लागते. काही वेळा बाजारात अचानक स्थिरता आल्यास, कन्सॉलिडेशन, स्टॉक अपेक्षेप्रमाणे लवकर हालचाल करत नाही आणि तुम्हाला धीराने वाट पाहावी लागते. तीन. किमान ज्ञानाची आवश्यकता, नीड फॉर मिनिमम नॉलेज. नुसत्या अंदाजावर, गेसवर्क किंवा इतरांनी दिलेल्या टिप्सवर आधारित swing Trading केल्यास मोठे नुकसान होऊ शकते. यासाठी टेक्निकल अनालिसिसचे टेक्निकल अनालिसिस किमान ज्ञान असणे गरजेचे आहे. चार्ट कसे वाचायचे, इंडिकेटर्स कसे वापरायचे हे शिकणे अनिवार्य आहे. चार. ट्रेडिंग खर्च आणि कर, ट्रेडिंग कॉस्ट अँड टॅक्सेस. प्रत्येक ट्रेडमध्ये ब्रोकरेज ब्रोकरेज, सेबी शुल्क, SEBI charges, S T T S T T आणि इतर कर, टॅक्सेस लागतो. अनेकदा अल्प नफ्याचे ट्रेड घेतल्यास हे खर्च तुमचा एकूण नफा कमी करू शकतात. तसेच swing Trading हा अल्प मुदतीचा भांडवली नफा, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असतो, ज्यावर नियमानुसार कर लागतो. पाच. भांडवलाची आवश्यकता, कॅपिटल रिक्वायरमेंट. Intraday ट्रेडिंगमध्ये लिव्हरेज लेव्हरेज मिळते, ज्यामुळे कमी पैशांत मोठे ट्रेड घेता येतात जोखमीसह. पण स्विंग ट्रेडिंगमध्ये ते मिळत नाही. त्यामुळे चांगला नफा मिळवण्यासाठी तुलनेने जास्त भांडवल लागते. छोट्या भांडवलाने मोठा परतावा मिळवणे कठीण असते.
सहा. नवशिक्यांनी Swing Trading करताना काय लक्षात ठेवावे? Tips for beginner swing traders. नवशिक्यांनी swing ट्रेडिंगची सुरुवात करताना खालील काही सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचे पालन केल्यास त्यांची यशाची शक्यता वाढते आणि मोठे नुकसान टळते. कमी भांडवलाने सुरुवात करा. Start with small capital. सुरुवातीला फक्त तेवढेच पैसे वापरा जे गमावल्यास तुमच्या दैनंदिन जीवनावर कोणताही परिणाम होणार नाही. छोट्या भांडवलाने सुरू केल्यास तुम्ही दबावाशिवाय शिकू शकता आणि अनुभवानुसार भांडवल वाढवू शकता. दोन. स्टॉपलॉस अनिवार्य आहे. Stop loss is mandatory. प्रत्येक ट्रेडमध्ये स्टॉपलॉस स्टॉपलॉस लावणे हे बंधनकारक आहे. स्टॉपलॉस ही तुमची सुरक्षा जाळी, सेफ्टी नेट आहे. जर तुमचा अंदाज चुकला आणि स्टॉक खाली जाऊ लागला, तर स्टॉपलॉसमुळे तुम्ही मोठा तोटा होण्यापासून वाचता. स्टॉपलॉस न लावणे म्हणजे फायर अलार्म शिवाय घर सोडण्यासारखे आहे. तीन. चार्ट्सवर विश्वास ठेवा, बातम्यांवर नाही. Trust charts, not news. Share मार्केटमध्ये सतत बातम्या येत असतात, पण त्या बातम्यांचा परिणाम किंमतीत आधीच दिसत असतो. म्हणून नुसत्या ऐकीव माहितीवर, टिप्स किंवा बातम्यांवर अवलंबून न राहता तुमच्या टेक्निकल अनालिसिस आणि चार्ट पॅटर्न्सवर विश्वास ठेवा. प्राइस ॲक्शन हीच खरी माहिती आहे. चार. कमी स्टॉक्सवर फोकस करा. Focus on fewer stocks. सुरुवातीला फक्त दोन ते तीन निवडक स्टॉक्स किंवा सेक्टरवर सेक्टर लक्ष केंद्रित करा. एकाच वेळी खूप स्टॉक्स पाहिल्यास गोंधळ, कन्फ्युजन होतो आणि निर्णय घेणे कठीण होते. ज्या स्टॉक्सची हालचाल तुम्हाला चांगल्या प्रकारे समजते, त्यावरच लक्ष केंद्रित करा. पाच. ट्रेडिंग जर्नल ठेवा. Maintain a trading journal. तुम्ही कोणता ट्रेड यशस्वी झाला आणि कोणता नाही, यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे तो ट्रेड का घेतला, तुमची विचार प्रक्रिया, थॉट प्रोसेस काय होती आणि त्यातून तुम्ही काय शिकलात, हे तुमच्या जर्नलमध्ये नोंदवा. जर्नल तुम्हाला तुमच्या चुकांची पुनरावृत्ती टाळण्यास मदत करते आणि शिस्त टिकवून ठेवते. तर मित्रांनो, हा होता स्विंग ट्रेडिंगच्या मूलभूत माहितीचा पहिला भाग. या भागात आपण Swing Trading म्हणजे काय, ते इतर ट्रेडिंगपेक्षा कसं वेगळं आहे आणि त्यासाठी कोणती साधने लागतात, तसेच त्याचे फायदे आणि तोटे पाहिले. यापुढे आपल्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणारे टेक्निकल अनालिसिस सखोलपणे शिकावे लागेल. पुढच्या भागात आपण याच विषयातील सर्वात महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. टेक्निकल अनालिसिसची ओळख, सपोर्ट आणि रेसिस्टन्स काय असतात आणि कसे ओळखायचे, कॅन्डलस्टिक पॅटर्न्सचे महत्त्व, सर्वात प्रभावी indicators moving averages, R S I कोणते आहेत. पुढील भागामध्ये आपण थेट चार्ट्सवर हे सर्व कसे लागू करायचे हे शिकू. तो भाग पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया लवकरच.